महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या राहता तालुका व शिर्डी शहर कार्यकारिणीसाठी नवीन पदाधिकारी यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष तसेच शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष माननीय श्री ज मो अभ्यंकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अहमदनगर जिल्हा प्रमुख अंबादास शिंदे यांनी शिर्डी येथे भेट दिली आहे. शिवसेना नेते माननीय श्री कमलाकरजी कोते पाटील यांच्या शिवालय या शिवसेनेच्या कार्यालयात शिक्षक सेनेच्या नूतन कार्यकारिणी पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय. या प्रसंगी राहता तालुका प्रमुख अजिंक्यदेव गायकवाड, शिर्डी शहर प्रमुख नंदकुमार जाधव, उपतालुका प्रमुख भाऊसाहेब लवांडे, सुहास वाणी, संदीप गमे, सिद्धार्थ कोबरणे, चंद्रकांत वारुळे, अक्षय वाघ, संतोष ढाकणे, दीपक झुरळे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
आज शिवसेना प्रणित महाराष्ट्र शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष अंबादास शिंदे सर, जिल्हाध्यक्ष अहमदनगर जिल्हा यांच्या उपस्थितीत राहता तालुका व शिर्डी शहर शिक्षक सेनेच्या ज्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत, या सर्व शिक्षक बांधवांचे मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. या पुढील काळात शिक्षक सेनेला सेनेच्या वतीने शिक्षकांच्या ज्या विविध मागण्या आहेत त्या पाठपुरावा करण्यासाठी शिक्षक सेना जे जे कार्य करेल त्याला आम्ही सक्रिय पाठिंबा आहे. त्याचबरोबर त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी स्थानिक पातळीवर त्यांना सदैव सहकार्य करू. त्या या पुढील काळामध्ये शिक्षक सेनेला शिवसेनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
जय महाराष्ट्र. आपल्या शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष आणि अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष, अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष आदरणीय जमा अभ्यंकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नगर जिल्हा शिक्षक सेनेची स्थापना झाली. त्या अंतर्गत राहता आणि शिर्डी तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी नेमणुका करण्यात आल्या. जमा अभ्यंकर साहेबांच्या आदेशाने या ठिकाणी आणि आपले शिर्डीचे जे स्थानिक नेते कमलाकरजी कोते असतील किंवा आमचे शिक्षक सेनेचे गायकवाड सर असतील, त्याच्यानंतर नंदकुमार जाधव सर असतील, तर या सर्वांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली या ठिकाणी नवीन टीम तयार झालेली आहे. शिक्षकांच्या कुठल्याही समस्या असतील, अडीअडचणी असतील तर त्या स्थानिक पातळीवर किंवा जर वरिष्ठ पातळीवर असतील तर आदरणीय जमा अभ्यंकर साहेबांच्या त्या ठिकाणी आदेशाखाली आणि मार्गदर्शनाखाली त्यांनी तिथं सोडवल्या जातील आणि सर्व शिक्षकांना न्याय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जाईल.